कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतली गंभीर घटना आहे. माझ्या बाजूला उपस्थित विवेक गायकवाड हा तरुण बेरोजगार आहे. कायनेटिक कंपनीमध्ये गेल्या 8 वर्षापासून काम करतोय. ही कायनेटिक कंपनी अहिल्यानगर या ठिकाणची आहे आणि ही घटनासुद्धा अहिल्यानगर कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणची आहे. त्या कंपनीतील मॅनेजर शशिकांत गुळवे यांच्या वेळोवेळी त्रासाला त्या ठिकाणी त्यांना सामोरं जावं लागतंय आणि दुर्दैवाने धक्कादायक बाब आहे की हा विवेक मला पुढच्या वेळेस दिसेल की नाही अशी गंभीर स्थिती झालेली आहे. 12 ऑगस्टला एक FIR केली जाते. 12 ऑगस्टला जातीवाचक शिवीगाळ त्या ठिकाणी त्याला धमकावलं जातं. त्याची ॲट्रॉसिटीची केस झाली. त्या केसमध्ये कसलीही चौकशी झाली नाही. त्या ठिकाणी त्याला अटकसुद्धा झाली नाही. हा तपास DYSPकडं होता. आता आम्ही DYSPंना फोन करून विचारलं ओमने साहेबांना, तर ते म्हणतात की याची चार्जशीटसुद्धा आम्ही कोर्टात पाठवली, म्हणजे त्याला कसल्याही पद्धतीने या केसमध्ये त्रास झाला नाही. आता ही ॲट्रॉसिटी ॲक्टची केस पाठीमागं घेण्यासाठी त्याच्यावरती पुन्हा एक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्याला बळजबरी रात्री 12:30च्या दरम्यान रॉकेल पाजण्याचा प्रयत्न झाला. किती धक्कादायक आहे. त्याच्या 4-5 जणांनी पकडून त्याला रॉकेल पाजलं, ते रॉकेल पोटात सुद्धा गेलं. तो दवाखान्यात ॲडमिट झाला. त्याचा MLC report, परत एक गुन्हा दाखल झाला. आरोपींनी सरळ सांगितलं की आमच्या साहेबाला त्रास देऊ नको, त्यांनी नावसुद्धा घेतलं, तरीसुद्धा त्या साहेबाला पोलीस स्टेशनला सुद्धा बोलवलं नाही. 2 घटना घडल्यात आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं हा विवेक गायकवाड मला पुन्हा दिसेल की नाही अशी शंका निर्माण व्हायला लागली. SPला निवेदन दिलं, DYSPला मागणी केली, PIला त्या ठिकाणी मागणी केली. आरोपी अटक होत नाही असा काय आहे नेमका आरोपी? या आरोपीची आम्ही पार्श्वभूमी बघतोय तर विनयभंग गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. काय या आमच्या विवेकचा गुन्हा काय? न्याय मागणं गुन्हा आहे, कामगारांसाठी लढणं गुन्हा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॅच त्याने शर्टला लावला होता म्हणून त्याला असणारं तू वातावरण दूषित करतो, जातीवादी आहेत, तुझी लायकी नाही, हे महार परमनंट करायच्या लायकीचे नाहीत, अशा पद्धतीची शिवीगाळ केली जाते आणि ती केस पाठीमागं घे म्हणून रॉकेल पाजलं जातं, धमकावलं जातं. आयुष्यात एकही NC नसलेला आमचा हा विवेक गायकवाड फक्त कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा लढावा. ही कायनेटिक कंपनी, ती लुना जी जुनी आहे ती सगळ्या नागरिकांना, जनतेला माहीत आहे. आता ते इलेक्ट्रिक गाड्या काढतायत, याचा मालक पुण्याला आहे आणि ही कायनेटिक गाडी फेमस आहे. ही गाडी बनवणारे हे कामगार आहेत. आज माझ्यासोबत अनेक कामगार या कंपनीतले व्यथा मांडत आलेत. जवळपास 150-200 कामगार मला भेटलेत आणि ते त्यांचा जो मुद्दा लावून धरला होता विवेक गायकवाडने कामगार संघटनेच्या माध्यमातून की बाबा कामगारांचं पेमेंट कमी आहे, त्यांना ड्रेस भेटत नाही, त्यांना सेल्फ त्या ठिकाणी सेफ्टी नाही, हेल्मेट नाही, हँड ग्लोव्ज नाहीत, त्यांचा जर कुठं ॲक्सिडेंट झाला, पाठीमागे एक ॲक्सिडेंट झाला तर ॲम्ब्युलन्स नव्हती, त्याच गुळवे नावाच्या मॅनेजरच्या गाडीत टाकून त्याला दवाखान्यात न्यावं लागलं. कंपनीमध्ये जवळपास 1200च्या आसपास कामगार आहेत, पण त्या कामगारचे जे कायदे आहेत, कामगारचे जे रूल्स आहेत, कामगारचे जे बेनिफिट्स आहेत ते मिळतच नाहीत. मी त्यांना विचारलं, अरे बाबा तुम्हाला पगार किती येते? ते म्हणतात 12,000 आणि तुम्ही परमनंट आहेत. म्हणजे परमनंट लोकांना, हे भूमिपुत्र आहेत, शेतकऱ्यांचे लेकरं आहेत, बहुजन समाजाचे लेकरं आहेत आणि त्यांना ते जर न्याय मागत असतील, म्हणजे कायनेटिक कंपनी आहे, आपण म्हणतो आमच्या भागामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, अरे पण ह्या कंपनीहून फायदा काय? परप्रांतीय 400 ते 500 कामगार तुम्ही त्या ठिकाणी घेतलेत आणि त्यांना जो पगार भेटतो तो परमनंट कामगारापेक्षा जास्त आहे. म्हणजे तुम्हाला परमनंट कामगार नको आहेत, तुम्हाला कॅज्युअलवाल्याकडून काम करून त्या ठिकाणी आमच्या या बहुजन लेकरांना हाकलून द्यायचं अशी स्थिती आहे. भूमिपुत्र असून त्यांना न्याय नाही आणि त्यांना न्याय मागणाऱ्या विवेक गायकवाडला त्या ठिकाणी शिवीगाळ केली, मारहाण केली, रॉकेल पाजलं आणि त्या मॅनेजरचा त्या ठिकाणी चौकशीसुद्धा होत नाही, हे धक्कादायक आहे. आणि म्हणून मी नगरच्या दौऱ्यावर असताना हे सगळे मला भेटायला आलेत. नगरचे SP Somnath Gharge साहेब यांना मी आव्हान करतोय, मागणी करतोय, आपल्याला याआधीसुद्धा हे निवेदन देण्यात आलेलं आहे कामगाराचं, तात्काळ या दोन्ही FIRची चौकशी करा, त्या मॅनेजरला त्या ठिकाणी ताब्यात घ्या, सखोल चौकशी करा, तिथल्या कामगारांची चौकशी करा. याच्या आधीसुद्धा एक जण त्या कंपनीत दगावल्याचं विष प्राशन केल्याची घटना आहे, तिथं जाच होतोय कामगारांचा, त्याची चौकशी करा. कामगार आयुक्तांनी नगरच्या दखल घ्यावी, त्या पूर्ण कामगारांची चौकशी करावी, कंपनीची चौकशी करावी, तिथं नोटीस पाठवावी. जर कामगारांना त्यांचा न्याय मिळाला नाही आणि विवेक गायकवाडला जर न्याय मिळाला नाही तर याच नगरमध्ये मोठा मोर्चा काढून कामगाराचा आम्ही यात मोठी आंदोलनात्मक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. मी SPंना सतर्क करतोय की या विवेक गायकवाडच्या जीवाला धोका आहे, त्याला रॉकेल पाजण्याचा प्रयत्न झाला आहे, तो SC आहे, बौद्ध समाजाचा आहे आणि जर त्याच्या जीवितास काही झालं तर राज्याचा कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी त्याचे परिणाम वाईट होतील हा इशारा सुद्धा देतोय.
ॲट्रॉसिटी घडते तरीसुद्धा तुम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करत नाहीत, आरोपीला अटक करत नाहीत, त्याची चौकशी करत नाहीत, मग तुम्ही आमचे मुडदे पाडल्यावर जागे होणार आहेत का? हा प्रश्न मी या ठिकाणी विचारतोय. आणि म्हणून या प्रकरणात या दोन्ही FIRमध्ये या मॅनेजरची चौकशी झाली पाहिजे, कामगार आयुक्तांनी दखल घेतली पाहिजे आणि या कंपनीतून या मॅनेजरला बेदखल केलं पाहिजे. अन्यथा या ठिकाणी कामगार येणाऱ्या काळात मोठ्या संकटाला सामोरे गेल्याशिवाय राहणार नाहीत. जर का मी कोतवाली पोलीस स्टेशन DYSP आणि SPंना आव्हान करतोय, मागणी करतोय, राज्याच्या गृहमंत्री कामगार मंत्र्यांना मागणी करतोय की ही अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे मागणी करतोय की अशा पद्धतीने जर रॉकेल पाजलं जात असेल, कामगाराचा छळ केला जात असेल, त्यांचा पगार नाकारला जात असेल, कामगारांचे हक्क त्या त्या कंपनीमध्ये जर हे केलं जात असतील तर मग कंपनी मालकाला सुद्धा इशारा देतोय की आम्हाला वरच्या स्तरावरून त्या ठिकाणी पाठपुरावा करून कामगारांचं शोषण केलं म्हणून कंपनीला सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आंदोलनात्मक एक ताकद आणून टाळं ठोकल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हा इशारासुद्धा आम्ही संघटनेच्या वतीने देतोय आणि याचा परिणाम वाईट झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आहे. मी आज विवेकची भेट घेतली आणि त्याच्याकडून हा सगळा विषय संपून घेतला आहे, समजून घेतला आहे, भयभीत झालेला आहे. त्याला पोलिसांनी दबाव आणल्याचं सांगतोय, त्याला पैशाची ऑफर दिल्याचं सांगतोय, त्याला असणारं त्या गुंडांनी रॉकेल पाजल्याचं सांगतोय, त्याच्या आईला पॅरालिसिस झाला आहे, गोळ्या आणायला बाहेर गेला तर धरून त्याला रॉकेल पाजलं. गावामध्ये चौकशी केली तर सगळ्यात निरागस पोरगा आहे, त्याचं कुठेही कुणाशी भांडण नाही, वैर नाही, आतापर्यंत त्याच्यावर एकही केस नाही. आणि अशा जर तरुणांना घेरलं जात असेल, आज तो मानसिक तणावात आहे, तो म्हणतो मला वाटतं की कधीही आत्महत्या करावी. आम्ही त्या आत्महत्या डोळ्यांनी बघत बसायची का? न्याय न्याय करतोय, न्याय मिळत नाही. त्याच्यामुळे या घटनेकडं SPंनी गांभीर्याने बघावं, गृहमंत्र्यांनी गांभीर्याने बघावं. विवेक गायकवाडला जर काही झाल्यास याला सर्वस्वी नगरची पोलीस यंत्रणा जबाबदार असेल असं सुद्धा या माध्यमातून जाहीर सांगतो. आणि या कामगारांच्या आणि विवेक गायकवाडाच्या लढ्याला तीव्र करण्यासाठी संघटना लढेल. हे एवढे कागद गोळा करून लढतोय तरी न्याय मिळत नाही, हे दुर्दैव आहे. त्या सगळ्या गोष्टी घेऊन गेल्यावर पोलीसच म्हणतात की तूच तपास अधिकारी हो, अशा पद्धतीची वागणूक दिली जाते. आणि म्हणून महिन्याभर जे काही झालं आहे त्याच्या पण आम्हाला CCTV footage घ्यावे लागतील पोलीस स्टेशनचे, हा इशारासुद्धा मी देतोय. तात्काळ विवेक गायकवाडला बोलून त्याला न्याय द्यावा अशी सुद्धा मी मागणी करतो. तुम्हाला विवेक सांगेल त्याच्यासोबत काय झालंय. बोल.
मी कायनेटिक कंपनीत इन्क्रीम लेटर आणण्यासाठी गेलो होतो गुळे साहेबांकडे, तर मला काही लेटर दिलं नाही.
त्याच्यानंतर हानमार गेली तिथे कंपनीत की जे बाबासाहेबांचा लोगो लागला होता खिशाला, ते लोगो फेकून दिला, म्हणले वातावरण खराब करू नको कंपनीचं. त्याच्यानंतर मग परत मला 4-5 लोक पाठवून पोलीस रॉकेल ओतलं तोंडात, रॉकेल पाजलं, तुला मारून टाकीन, शशिकांत गुळवेच्या विरोधातली फिर्याद मागं घे, नाही तर तुला कायमचं संपून टाकू.
न्याय द्या.
न्याय, मला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर मी उपोषणाला बसतो.
चालू. अशा पद्धतीने त्याला छळ, अतिशय भयभीत झालेला तरुण आहे. लवकरात लवकर जर ही भूमिका आमची मान्य नाही केली तर मात्र नगरमध्ये कामगार आयुक्त कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या कंपन्यावाल्यांना सांगतोय, भूमिपुत्र आणि बहुजनाला जर नाकारण्याचा प्रयत्न केला, त्यांचा हक्क नाकारण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सगळंच बाहेर काढू. ज्या दिवशी मोर्चा काढू त्या दिवशी मग परमनंटसाठी काय केलं आणि कुणी कुठं काय केलं ह्याचा सगळ्याचा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर सांगतो. विवेक गायकवाडच्या केसाला जरी धक्का लागला त्याला सर्वस्वी प्रशासन, यंत्रणा, सरकार जबाबदार असेल. जय भीम.